लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
चालू गाडीत चालक मोबाईलवर व्यस्त, प्रवाशांचा जीव धोक्यात. रत्नागिरी विभागातील देवरुख आगारातील सदरचा चालक दिनांक 16 ऑगस्ट रोजी मार्लेश्वर सांगली या बसमध्ये चक्क गाडी चालवताना मोबाईलवर बोलत असतानाचा व्हिडिओ टिपला आहे. बसमधीलच एक प्रवाशाने हा व्हिडिओ टिपला आहे. या चालकामुळे बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सुरक्षितता धोक्यात आली होती. सदरच्या चालकावर ST महामंडळाकडून कोणती कारवाई केली जाते हे पाहणं तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
काळे पाहुणे आहेत ना? काळे पाहुणे आहेत.